भीमकुंड नदीत खाजगी बस कोसळली, अनेक प्रवासी जखमी. अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथील पुलावरून भीमकुंड नदीत खाजगी प्रवासी बस पडली होती. सुदैवानं बस पाण्यात न पडता काठावर पडल्यानं मोठा अनर्थ टळला. सर्व जखमींना एकशे आठ रुग्णवाहिकेनं बाळापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात हलवण्यात आले होते. नंतर सर्वांना अकोला येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेत कुठलीही जीवितहानी वा गंभीर जखमी झाले नसल्याची माहिती आहे. घटनास्थळावर बाळापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जुमळे सर यांच्या नेतृत्वात मदत कार्य करण्यात आले. पोलीस कर्मचाऱ्यांसह स्थानिकांकडून सहकार्य मिळाले. मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध बचाव पथक पिंजर शाखा बाळापूरचे जवान विकी गाडगे, प्रतीक नरहरी बोरसे, श्याम घोंगे, कडू सुरवाडे, सतीश वानखडे हे मदतीसाठी सहभागी झाले होते. बाळापूरचे तहसीलदार वैभव फरतारे सर संपर्क ठेवून होते. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आमचं विठ्ठलराव गुलाबराव सरनाईक.
हा, कुठून आपण कुठून आले होते?
आम्ही भागवताला गेलो होतो अयोध्येला.
हां हां.
आणि तिथून तुळशी एक्सप्रेसनं सकाळी, काल सकाळी, काल दुपारी निघालो तिथून.
हां हां.
आज अ, अ, तुळशी एक्सप्रेसनं भुसावळला उतरलो तीनला.
हां हां.
आणि वाशिमवरून गाड्या आल्या एक्सप्रेस मुरुडेश्वर कंपनीच्या.
हां हां.
आणि त्या गाडीनं आता वाशिमला चाललो होतो. तर आता हे बाळापूरला इथे ग- पुलावर अ, गाडी आमची, ते ड्रायव्हर काय त्याची चूक झाली, छोट्या पुलातून गाडी खाली पडली आणि सर्व लोक त्याच्यामध्ये दबले.
किती लोक होते त्यामध्ये?
त्याच्यामध्ये पन्नास, हा पन्नास पन्नास हा पन्नास बस. पन्नास पंचावन्न.
सर्व सुखरूप बाहेर निघाले? सर्व सुखरूप बाहेर निघाले?
हो, बाजूच्या लोकांनी काढले, काच फोडले आणि त्याच्यातून बा- प्रत्येक बाहेर काढले. सुखरूप निघाले लोक, पण थोड्याफार जखमा झालेल्या आहेत.
ठीक. काही लागलं कोणा कोणाला लागलं काही? काही लागलं कोणाला? काही लागलं काय?
अरे इधर से चलो ना. अरे इधर छोड़ो ऊपर. हो हो हो. कोणाला काय नाही झालं, देवाची दया आहे. चला.
लागलं कोणाला? लागलं काय कोणाला?
लागल्या जाऊ दे नो, लागेल थोडं दुरुस्त होईल.
काय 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 झालं काय काय?
काय नाही झालं.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.